नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे स्वागत आहे. चला, आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. Govardhan Shinde Knowledge Bridge हे आपलं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवर आपल्याला या वर्षीच्या सर्व तासिका, झालेल्या तासिका, काही ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्लेलिस्ट त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या या नंबरवर व्हॉट्सअपवर आपलं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला टाकावे, कृपया कॉल करू नये. विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आपण पाहत आहोत उतारा. उतारा क्रमांक 7 आज आपण पाहणार आहोत. यापूर्वी एकूण 6 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 7 पहिला काय आहे पहा. वरे उतार्यात आलेल्या प्रख्यात, पहा खूप महत्वाचा, या शब्दाचा अर्थ कोणता? शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न विचारलेला आहे. पर्याय ए ख्यातनाम, बी प्रघात, सी निपुण आणि डी कुशल. ओके, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2, प्रश्न दुसरा वाचूया आपण. आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले? आईच्या उपदेशाने, आता एडिसन कोण, आई कोण, इथं आपण उतारा वाचल्यानंतर समजणार आहे. ओके, आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले? पर्याय ए धाक, बी धैर्य, सी प्रोत्साहन, डी पारितोषिक. काय मिळाले ते आपण पाहणार आहोत. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक पुढचा, थॉमस एडिसनचं शिक्षण ओके आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले? झाले असं वाचायचं या ठिकाणी, झाले नाही. ओके, थोडंसं प्रिंट मिस्टेक झालेली आहे. थॉमस एडिसनचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले? पर्याय ए त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं, बी एडिसन शाळेत जाऊ शकत नव्हता, त्याची आई शिक्षिका होती आणि डी, त्याला शाळेतून काढून टाकले होते. थॉमस एडिसनचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली का झालं असं म्हटलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उतारा वाचल्यानंतर मिळणार आहे. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक 4. ओके, आईच्या गुणाविषयी या उतार्यात कोणती म्हण वापरली आहे? कोणती म्हण वापरली आहे ते पाहायचं आहे आपल्याला. पर्याय ए, आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही. बी, आई माझा गुरु, आई कल्पतरू. सी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. आणि डी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. सगळे आईविषयीच म्हणी आहेत, परंतु उतार्यात आलेली म्हण विचारलेला आहे, म्हणून आपल्याला काळजीपूर्वक लक्ष द्यायचे उतारा वाचताना. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. ओके, थोडंसं प्रश्न खालीवर झालेला आहे. थॉमस एडिसनचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? शाळेतील शिक्षकांच्या, बी धर्मगुरूंच्या. पुढे जाऊया, थोडंसं खाली घेतो. शास्त्रज्ञांच्या आणि आईच्या. कोणाच्या मार्गदर्शनाखाली झालं? एका प्रश्नामध्ये पण उत्तर तुम्हाला मिळालं असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे. का हे प्रश्न आणि पर्याय आपण डोक्यात ठेवलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, ही म्हण अगदी योग्य आहे. पहा, आईमुळे घरातील मुलाचा विकास होतो हे तर सर्वांनाच माहीत आहे. ओके, परंतु आपण त्यावर विश्वास ठेवत नाही. आईमुळेच घरातील सर्वांचा विकास होतो, मुलाचा विकास होतो, त्याची बुद्धिमत्ता जागृत होते. कोणाची? मुलाची. कोणामुळे? आईमुळे. त्या मुलांचं चारित्र्य घडत असतं. आई मुलाचं चारित्र्य सुद्धा घडवत असते असं बालमानसशास्त्रज्ञ सांगतात. बालमानसशास्त्रज्ञ म्हणजे कोण? लहान मुलांचा अभ्यास करणारं शास्त्र आणि त्याचं मानसशास्त्र म्हणजेच लहान बालमानसशास्त्रज्ञ. शाळेत जाण्यापूर्वी बालकाचा विकास जडणघडण बालपणापासूनच घरी होत असते. ओके. प्रख्यात संशोधक शास्त्रज्ञ थॉमस एडिसन याला त्याच्या शाळेतील शिक्षकांनी काय ठरवले होते? मठ्ठ. आपल्याला माहिती आहे मठ्ठ म्हणजे ढ, ढ ठरवले होते. म्हणून त्याची प्रेमळ आई नॅन्सी एव्हिएट हिच्या मार्गदर्शनाखाली त्याचं शिक्षण झालं. कोणाच्या मार्गदर्शनाखाली कोणाचं शिक्षण झालं? थोडंसं वर घेतो मी.
ओके, पहा, शाळेतील शिक्षकांनी थॉमस एडिसनला काय ठरवलं होतं? मठ्ठ ठरवलं होतं, ढ ठरवलं होतं. आणि म्हणून त्याची आई प्रेमळ, म्हणजे प्रत्येकाची आई प्रेमळच असते, राग आल्यावर मारते म्हणा, परंतु प्रत्येकाची आई प्रेमळच असते. शाळेतील शिक्षकांनी मठ्ठ ठरवलेल्या एडिसनला ती सांगत असे, मुला किंवा बाळा, प्रत्येक गोष्ट 100% यशस्वी करून दाखव. पहा, आपल्यासाठी सुद्धा खूप महत्वाची गोष्ट आहे हे वाक्य, आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये खूप उपयुक्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे काही करत आहोत ते 100% यश मिळवण्यासाठी करत आहोत. बरेच विद्यार्थी मला विचारत असतात, सर नवोदय विद्यालयाला नंबर लागण्यासाठी किती गुण पाहिजेत, किती प्रश्न बरोबर आले पाहिजेत, किती चुकलं तर चालतं. मी सांगत असतो 100% गुण मिळवा, 100% साठी प्रयत्न करा. तसं एडिसनच्या आईनं पण सांगितलं होतं की बाळा, प्रत्येक गोष्ट 100% यशस्वी करून दाखव. आपल्या आईच्या या उपदेशानं प्रोत्साहित होऊन त्याला प्रोत्साहन मिळालं. एडिसन आपल्या आवडीच्या कामात यशस्वी झाला व विश्वविख्यात बनला, म्हणजे जगप्रसिद्ध बनला. पहा विद्यार्थी मित्रांनो, असा हा थॉमस एडिसन, ज्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी ढ ठरवलं होतं, ढ कोणीही नसतो, त्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि त्याच्या आईनं ते प्रोत्साहन दिलेलं होतं आणि तो आज जगविख्यात बनलेला आहे. अशा पद्धतीने छोटासा परंतु खूप छान उतारा. विद्यार्थी मित्रांनो, गोष्ट छान वाटते परंतु प्रश्नांची उत्तरे पण छान दिली पाहिजेत. हे काही प्रश्नाचं उत्तर आपलं चुकलं नाही पाहिजे. आपण प्रश्न वाचले होते अगोदर, नंतर उतारा वाचला, आता पुन्हा प्रश्न वाचून आपण काय करत आहोत, उत्तरे देणार आहोत. उतार्यात आलेल्या प्रख्यात या शब्दाचा अर्थ कोणता? ख्यातनाम, चला व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेले आहे. काही विद्यार्थी अजून गुड मॉर्निंग करण्यामध्ये व्यस्त आहेत. चला व्हेरी गुड गणेश, भारती पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे. उतार्यात आलेल्या प्रख्यात या शब्दाचा अर्थ विचारलेला आहे आपल्याला. प्रख्यात या शब्दाचा अर्थ. चला ठीक आहे, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे. ओके, समर्थ पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, सृष्टी बी म्हणत आहे, झगरे ए म्हणत आहे, नावली चला पृथ्वीराज, शिवकुमार, रितिका, निनाद, पोघे, नावली चला स्वरा, वृषाली, अक्षद, जान्हवी. चला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए म्हटलेला आहे. प्रख्यात म्हणजे ख्यातनाम हे उत्तर बरोबर. प्रघात म्हणजे आघात होणे, निपुण म्हणजे पारंगत असणे, कुशल म्हणजे पारंगत असणे, परंतु प्रख्यात म्हणजे ख्यातनाम, प्रसिद्ध, आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न दुसरा, ओके, आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले? पहा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. ज्या विद्यार्थ्यांनी उतारा काळजीपूर्वक वाचला त्यांचं उत्तर चुकणार नाही. पर्याय ए धाक, बी ताक नव्हे, धाक, धैर्य, प्रोत्साहन, पारितोषिक. काय मिळाले हो? आईच्या उपदेशाने एडिसनला काय मिळाले हो? चला, व्हेरी गुड. आकांक्षा, राजकुमारी, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर निवडायचं आहे आपल्याला. राज, व्हेरी गुड बेटा. चैतन्य, सृष्टी, छान. मी उत्तर सांगणार आहे. धाक मिळाला का? नाही. धैर्य मिळालं का? नाही. प्रोत्साहन. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3. ओके, थॉमस एडिसनचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले? झाले असं वाचायचं. ओके, इथं प्रिंट मिस्टेक झालेली आहे. का झाले? ओके, शिक्षकांनी त्याला मठ्ठ ठरवलं होतं म्हणून, बी एडिसन शाळेत जाऊ शकत नव्हता म्हणून, सी त्याची आई शिक्षिका होती म्हणून, आणि डी त्याला शाळेतून काढून टाकले होते म्हणून. पहा, एडिसनचं शिक्षण त्याच्या आईच्या मार्गदर्शनाखाली का झाले याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये करायचंय. खूप छान प्रश्न आहे, परंतु गोंधळून टाकणारा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3. चला, राज, सृष्टी, चैतन्य, सिद्धेश्वर नावले, चला, श्रद्धा, ध्रुव, दवे, व्हेरी गुड बेटा. काळे आहे का? वृषाली, पृथ्वीराज, प्रतीक्षा, आकांक्षा, महेश, चला व्हेरी गुड. स्वरा शिंदे, समर्थ, भारती नावली, चला जान्हवी, स्वरा. ओके, एकच वेळेस उत्तर लिहा बेटा, किंवा दोन स्वरा असू शकतात. निनाद, शिवकुमार, गणेश, अक्षत ढोबळे, चला व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, थॉमस एडिसनचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली का झालं? पर्याय ए, चारही पर्याय काळजीपूर्वक वाचा. त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं म्हणून हे उत्तर होऊ शकतं. परंतु पुढचा पण पर्याय वाचा. एडिसन शाळेत जाऊ शकत नव्हता का? जाऊ शकत होता, तो गेला होता. त्याची आई शिक्षिका होती म्हणून त्याच्या आईच्या मार्गदर्शनाखाली त्याचं शिक्षण झालं का? नक्कीच नाही. त्याला शाळेतून काढून टाकलं होतं का? उतार्यात तसा उल्लेख नाही. म्हणून त्याच्या शिक्षकाने त्याला मठ्ठ ठरवलं होतं म्हणून त्याचं शिक्षण आईच्या मार्गदर्शनाखाली झालं. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. ओके, पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? आईच्या या गुणाविषयी उतार्यात कोणती म्हण आली आहे? म्हणजे आईचा जो काही गुण आहे त्याविषयी उतार्यात आलेली म्हण वापरा विचारलेला आहे. पर्याय ए, आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही. ओके. बी, आई माझा गुरु आई कल्पतरू, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. आणि डी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचं आहे. खूप सोपा प्रश्न. चला पृथ्वीराज भुजबळ, प्रश्न क्रमांक 4चं उत्तर. सिद्धेश्वर नावले, चला शिंदे, सृष्टी, रोहिणी, गोरे, ध्रुव, जान्हवी, चैतन्य, रविराज, अक्षद, महेश. काही विद्यार्थी लाईव्ह क्लासमध्ये नसतात आणि मग ते काय करतात, माझं नाव आलं नाही म्हणतात, नंतर क्लास करतात. ओके, नंतर क्लास केला तरी चालतो मित्रांनो, परंतु शक्यतो लाईव्ह करण्याचा प्रयत्न करत चला. चला स्वरा, ज्यांना लाईव्ह क्लास करता आला नाही त्यांनी नंतर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड होत असतो, तो पुन्हा पहा आणि हे प्रश्न आणि पर्याय मात्र लिहून घेत चला. तर आईच्या गुणाविषयी उतारात आलेली म्हण, आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही, ही म्हण उतारात कुठे चाललेली नाही. आई माझा गुरु आई कल्पतरू ही म्हण आईसाठी आहे, परंतु उतारात आलेली नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी ही म्हण उतारात आलेली आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही म्हण उतार्यात आलेली नाही. बरेच विद्यार्थी पटकन पर्याय क्रमांक 1ला राईट करतात आणि OMR शीटमध्ये लगेच उत्तर रंगवून टाकतात, परंतु विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक चारही पर्याय वाचा. चला, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 5, शेवटचा प्रश्न आहे. चला थोडंसं गॅप झालेला आहे या ठिकाणी. प्रश्न 5वा काय आहे? चला कमीत कमी वेळामध्ये अगदी वेगाने आपण घेत आहोत, 15 ते 20 मिनिटाच्या आत भाषा विषयाचा तास आपण संपवणार आहोत. थॉमस एडिसनचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? किती सोपा प्रश्न विचारलाय, परंतु कधी कधी सोपे प्रश्न विद्यार्थी, हुशार विद्यार्थी चुकतात. पर्याय ए शाळेतील शिक्षकांच्या, बी धर्मगुरूंच्या, सी शास्त्रज्ञांच्या आणि डी आईच्या. कोणाच्या मार्गदर्शनाखाली झालं? चला व्हेरी गुड, खूप सारे विद्यार्थी पर्याय. चला काही मोरे सी म्हणत आहे, कचरे सी म्हणत आहे, सृष्टी डी म्हणत आहे, कचरे ओके, संपदा डी म्हणत आहे. प्रश्न क्रमांक 5 उत्तर डी. पहा खूप छान कमेंट करत आहे.
चला विद्यार्थी मित्रांनो, ध्रुव, महेश, अक्षद, आकांक्षा, जान्हवी, फड नाव लिहित चला, निनाद, चैतन्य, प्रतीक्षा पवार, राज शहाजी माळी. राज माळी मला वाटतं गेल्या वर्षी पण क्लास करत होता का? चला स्वरा, अक्षदा, अक्षद, सॉरी अक्षद ढोबळे. चला शिवकुमार, समर्थ, रविराज. चला शिवकुमार बेटा एकच वेळेस उत्तर लिहित चला. रितिका, स्वरा, नंदिनी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. शेवटचा प्रश्न आहे, थॉमस एडिसनचे शिक्षण कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाले? शाळेतील शिक्षकांच्या नाही, कारण त्यांनी मठ ठरवलं होतं. धर्मगुरूंच्या मार्गदर्शनाखाली नाही, शास्त्रज्ञांच्या नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांनी शास्त्रज्ञांच्या पण लिहिलं होतं, परंतु डी आईच्या मार्गदर्शनाखाली थॉमस एडिसन यांचं शिक्षण झालेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण उतारा क्रमांक 7 स्पष्टीकरणासह घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यांवर, शिकवलेल्या उतार्यांवर आधारित आपण चाचण्या घेणार आहोत. त्यानंतर मग न शिकवलेल्या उतार्यावर सुद्धा चाचण्या घेणार आहोत, जम्बो टेस्ट घेणार आहोत. असे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी गणिताची जम्बो टेस्ट सोडवली नसेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या ग्रुपवरती चाचणी पुन्हा दिली जाईल, ती चाचणी सोडवा. आणि यापूर्वीचे उतारे तुम्ही सोडवले नसतील तर उतारे पुन्हा सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.